दुसरा एक नमुना असा आहे, पुढून कुत्रा आलं नाही पळणं झालं की जाग झाले दोन नमुने. आता राहिले एक नमुना राहिला. एक नमुना असा आहे, गावात कुठे कुत्रं इवळलं, सासू लागला ढोपर भिताडीकड मुंडकर रस्त्याकडे सुरू. सगळ्याच्या पुढे एक पाऊल पुढं म्हणजे गाव आदर्श आहे आणि गाव चांगलं आहे. महाराज असे दहा पोरं भेटत नाहीत कार्यक्रमाला ऐकायला. आज आपल्याकडं पाचशे पोरं असे जबरदस्त एका तर एक खरं क्रांती या मुलांची. कोटी कोटी धन्यवाद सर्वांना. ज्या गावचा सप्ताह चांगला असतो ते गाव चांगलं असतं, ज्या गावचा सप्ताह नाही चांगला ते गाव नाही चांगलं. अनेक मंडपात माणसं तोडणारे, पण माणसं जोडण्याकरता हा मंडप आहे, हा धर्म मंडप आहे. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, आणि करावा विचार न लगे चिंता कवनाची. जातपात कुठलं काही नाही. महाराज म्हणतात जगात फक्त दोन जाती, एक स्त्री आणि एक पुरुष, आणि जातपात कुठलं काही नाही. सगळ्याची आई एक आहे, एक जन्म देते आई, दुसरी भारत माता आपली आई. टिळा आगरकर देशाचे सच्चे भक्त, देशासाठी खरं बापूंनी सांडलं रक्त, दिली जुगारुणी परक्याची सत्ता ही खोटी, धन्य माता ही भारत माता ही मोठी. भारत मातेचे आपण लेकर सगळे, विजनंदाता कधी न रावे वेगळे. आपण एकाची लेकर येतं, हिंदू मुस्लिम भाई भाई, दोन्ही का मतलब एक है. कोई बोले अल्लाह कोई बोले रहीम, दोन्ही का मतलब एक है. आपण एका आईची लेकर येतं, सगळ्यांनी एका आईची लेकरावणी वागलं पाहिजे आणि जगलं पाहिजे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवाया नाम. धर्माचं काम केलं पाहिजे. धर्म टिकला, धर्म जिवंत राहिला, महाराज लोक जिवंत राहतील. धर्म बुडाला जग बुडवलं. याच्याकरता धर्माकरता फार मोठी आटोकाटी आहे, त्याच्याकरता फार मोठे प्रयत्न येतं आणि गावकऱ्याचे प्रयत्न येतं. सर्व क्वालि क्वालिफाईड मुलं आज कार्यक्रमाला एक पाऊल पुढं, सगळे अगदी पोहे टाकल्याचा आनंद वाटतंय. सुंदर असा कार्यक्रम आहे. कोटी कोटी धन्यवाद देतो. माझं भाग्य आहे, आमचे भाऊ आज वाजवायला येतं. <clears throat> जुनाट जुगटचे नाणे, जुने माणसं येतं. काय पकवाद महाराज, जणू एखादा मुलगा पाहिजे ते पकवाद. भरत पाटाळीची आठवण होऊन देत नाही. भरत अण्णा आणि भाऊ सारखे हे जुने माणसं. आता अण्णा प्रगतीवर येत नव्या थडीच्या, पण आता जुने माणसं असले होणे नाही पुन्हा. काय सिस्टीम आहे भारी जबरदस्त अगदी. रेणाकाळी नाही का? हो, रेणाकाळी आलतो तुमच्या गावाला नाही का? तुमच्या गावाला बी आलतो. एकदम सुंदर सिस्टीम आहे. या भागातलं वैभव श्रीमंती आहे रेणुका. वा माझी रेणुका माऊली, सर्व भक्ताची सावली, माझी रेणुका माऊली, सर्व भक्ताची सावली, हो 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 आपल्या समोर भारूड येणार आहे झी टॉकीज बय्या तुला बुरगुंडा आपल्या समोर येणार आहे भारूड. सगळ्या चॅनलचं नाव नंतर सांगतो. हा, चॅनल कोणते कोणते तर मला नाव माहीत नाही ना. आता भारूड येईन, फक्त कोणी उठ नका, विनंती आहे. जर तर आपल्या अनेक लय झालं तर एक तास, पाऊण तास, दीड अर्धा घंटा तुमच्या मनावर. तुम्ही जर बसताना तुम्ही जर बसलं तर कवर कार्यक्रम होईल. तुमच्याकडे कपाशी आहे को मावशी? कपाशी आहे ना इकडं? आहे ना थोडी सोयाबीन जास्त असतं इकडं, कपाशी आहे. आमच्या गेवरा तालुक्यात लय कपाशी. काय गडबड त्या सुरेश बाबा कपाशीची. सकाळी सहाला आवरत, डोक्याला टोपलं, काकाला लेकरू आणि मागं शेळी कापूस याचायला मे मोरकानी म्हणते मे शेळी महागावरती, काका लेकरू मम्मी येऊ मम्मी मला वडा पाव, मम्मी मला मिसळ पाव. शेळी महागावरती मे अगा तीर म्हणते मे संग एक कुत्र, म्हातारा कुत्र टांगड्यात वाटळत, पुढून दोन चार कुत्रे जे हरी या मोरी. हे कुत्रे आणि ते कुत्रे पाहिली तर सुरुवात केली. शांत बसा, कुत्र चावून कोणाला बरं का, कुत्र धावन कुणी उठ नका. गडी माणसं एक माणूस उठणार नाही, मला आत्मविश्वास आहे. महिला म्हणलं विनंती, कुणी उठू नका. मग आपण मोठ्या घरचे आता हे आनंद बंगल्यात नाही, हे आनंद गाडीत नाही, हे आनंद पैशात नाही, तो आनंद इथं मिळतोय. ऐसे संत जैन, ऐसे हरिदास आणि ऐसा नाम घोष सांगा कोठे. आज पोहे टाकळीमध्ये मंदिरासमोर मंडपमध्ये आज ऐकायला भेटतोय आणि पाहायला भेटतंय, हसायला भेटतंय. हसायला कुठं भेटतंय को माय? सारखा संसार म्हणलं की रडायचंच, सारखं रडायचं, हसण्याकरता कुठं काय. म्हणून मेजवानी आणली पोरायनं, भारूड आणलंय पाहण्याकरता. लोकांनं टीव्हीवर कार्यक्रम पाहिला, समोर पाहिला पाहिजे. कुत्रे तीन नमुन्याची, एक कुत्रा असं असतं, पुढून कुत्रा दिसलं की भागण्यावर एक शाबास पळून जातं. झाला एक नमुना, तुम्ही नंतर आवाज काढा. झाला एक नमुना. आकाश नंतर जरा दम धरा. लग्न नग म्हणतंय, कुत्र्याचा आवाज काढतोय. दुसरा एक नमुना असा आहे, पुढून कुत्रा आलं नाही पळणं झालं की जाग झाले दोन नमुने. आता राहिले एक नमुना राहिला. एक नमुना असा आहे, गावात कुठे कुत्रं इवळलं, सासू लागला ढोपर भिताडीकड, मुंडकर रस्त्याकडे सुरू.
हडे हड हडे हडे.
गप आहे. अरे काय खरंच कुत्र आहे काय बाबा? अरे पट्टी हाडे हाडे. हा हे कुत्र तीन नमुन्याचे कुत्र तरी मावशी कापूस यायला का दमन चलत घेऊ काय धुरपती कुठं कापूस याचायला. संसाराचा धंदा जन्मावर गेला पण मुखी नाही आला रामनाम म्हणून करावी तातडी परमार्थाची. कोणी उठ नका, शांत बसा. एक भारूड होईल आणि कार्यक्रम पूर्ण होईल, कोणी उठायच नाही. हे भारूड तुम्ही कधी नाही पाहिलं बरं का, आता हे पाहणार तुम्ही. अक्का बसा की माया, तुम्हाला मपली शपथ आहे मोठ्या घरची अक्का बसा की माया. अक्का मै शपथ म्हणली तरी बी ते म्हणा तुला कोणी आणलं बाबा, बारा तू मेला बारा. आका मी उद्या मरण, पेपरला बातमी बांड्या मेला. हे आका म्हणी बरा मेला माय, कोणी आणला होता हे माणसाला लय कटाळा आला माय, घरी जायचं शपथ घातली मला, गपची बसली मी. मपली सख्खी बहीण ग माय, ती थोरली आणि मी मोठी, आम्ही सख्या बहिणी दोघी. हा आता कोणी उठायच नाही. आता पाच मिनिटामध्ये भारूड येतं आपल्या समोर. पोरग कोण चाललंय? ते चाललंय कोणतं हे बारकं ताते इंचू बरं, हे ताते इंचू हे कोणचं? सुबिया कुठे? सुबिया अय सुबिया, सुबियाला प्रसिद्ध आहे राव, जरा गावाचा लाडका सुबिया.
उठा.
अय ये गा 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 गा
जा लवकर जा.
सुबिया इकडे, सुबिया ताल बघू दे भाऊ, वाजव बरं. ओहो सुभाष आपल्या कामाचा माणूस आहे, एकदम भारी पात्र केलंय. आणि इथं ना.